7 मार्च रोजी दुपारी 2:30 ते 2:45च्या सुमारास किनवट माहूर या राष्ट्रीय महामार्गावरती लोणी ते गणेशपूर दरम्यान एक मोटरसायकल आणि स्कूटी या भरधाव वेगानं धावणाऱ्या दोन वाहनांची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये किनवट तालुक्यातील पितांबरवाडी येथील 22 वर्षीय तरुण जागीच ठार झालाय, तर स्कूटीवरील 2 जण गंभीर जखमी झालेत. मोबाईलवरती बोलत मोटरसायकल चालवणे मयताच्या जीवावरती बेतलंय अशी चर्चा ऐकायला मिळते. माहूर तालुक्यातील आष्टा येथील तिघेजण स्कूटीनं किनवटवरनं राष्ट्रीय महामार्गानं गावी जात होते, तर समोरून मोटरसायकल येत होती. भरधाव वेगानं येणारी स्कूटी आणि मोटरसायकलची जोरात धडक झाली आणि हा अपघात झाला. या अपघातामध्ये पितांबरवाडी येथील विजय परसराम कुसराम हा तरुण जागीच ठार झालाय, तर स्कूटीवरील आष्टा येथील रेखा खरे, पप्पू गावंडे आणि अक्षय खरे हे तिघजण जखमी झालेत. तिघांनाही येथील विजया गोविंद रुग्णालय इथे दाखल करण्यात आलंय. तिथे डॉक्टर मनोज घडसिंग यांनी उपचार केले आहेत. यामधील रेखा खरे आणि पप्पू गावंडे या दोघांनाही आदिलाबाद इथे रेफर करण्यात आलंय. अपघाताचं वृत्त समजताच किनवट पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय मामिडवार, बीट जमादार संग्राम मुंडे यांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. मजहर शेख, C 24 तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare. Mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.